वर्ष होत नव्हता तो आता व्हायला लागलाय घरच्या देवाने कौल दिलेला नाही घरच्या देवाचा कौल भेटलाय आणि म्हणून बोवा आज बारी तुमचा मुंबई हा दुसरा कार्यक्रम आहे पण या जरा लावून ताकद अनवशाप वाकत आणि घरात जाऊन बसा आंब चोकत बो आज तुम्हाला घेतो बोवा आज बरोबर तुम्हाला घेतो आणि म्हणून तुम्हाला परवा पण बुवा म्हटलाय आज बघू द्या कि तयारीत पोहो आलात तुम्ही पेपर वगैरे आज कसा सडवू आणि म्हणून मित्रांनो गण गातोय म्हणायचं आहे काय लक्ष असावं हॉलवाल्यांना विनंती आहे लाईट बंद करा कृपया लाईट बंद करा साऱ्या भक्तांच्या श्वासात चालणारी तुझीच शक्ती आहे मग तुला प्रसन्न करण्याची गणराया या भक्तजनांकडे चांगलीच युक्ती मग सदैव मुखात तुझे नाव घेणे अरे सदैव मुखात तुझेच नाव घेणे हीच गणराया खरी भक्ती आहे चरणावर हे गण भक्तगणा म्हणायचं आहे काय आज चाहूल लागले प्रत्येक भक्तगणाला त्याच्या बाप्पाची पण सध्या मित्रांनो कोकणामध्ये आपल्या भात लावणीचं सिधन चालू आहे बरोबर ना तो शेतकरी अगदी आनंदाने पभरून आपल्या बाप्पाला समजोय बाप्पा अरे तुझं आगमन तर निश्चितच होणार आहे पण जे काय मी माझं छोटस रोपट लावलंय ते तुझ्या आशीर्वादाना तुझ्या चांगल्या आशीर्वादाना ते फुलून येऊ दे माझं जे काही छोटस रोपट आहे त्याला चांगला पहर येऊ दे आणि तोच विषय हा शेतकरी राजा आपल्या बापाकडे त्याच्या छंदावरती काय मागणं मागतोय म्हणून म्हणायचंय भो आहे का वर शेतकरी पिकाचे कष्टकरी धरणीवर शेतकरी आणि धान पिकाचे कष्ट करी मुखी घेऊन तुझे नाम काम कराया आणि मुखी घेवोने काम तुझे काम कराया कृपेची धरछाया हे मग तू गर घराया पापा तूं गनराया